सभापती महोदय माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जे काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले त्यातला एक मुद्दा महत्त्वाचा आहे त्यांनी जे सांगितलं की कुरिअरचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात होतोय खरंय हे कारण आपण आता पोस्ट सहित सगळ्या कुरियरला एक नोटीस दिलेली आहे की जर तुमच्याकडे तुम्ही जे काही पार्सल तुमच्याकडे येतात कुरिअरचे याची जबाबदारी तुमची असेल तुम्ही हात झटकू शकणार नाही की दुसऱ्यांनी तिसऱ्याला दिलं तुम्हाला देखील याच्यात आरोपी बनवण्यात येईल म्हणून तुम्ही कुरिअरची पडताळणी नी नीट करून घेतली पाहिजे अशा प्रकारे सांगितलं पण आपण जी एक नवीन मोडस ऑपरेंडी सांगितली आहे की आधीच कुरिअर उतरवून टाकायचं तर त्याही संदर्भातली कारवाई जी, ती जी का आहे ती आपण निश्चितपणे करू याबद्दल बरोबर आपण जे सांगितलं हे खरं आहे की अन्न व औषध प्रशासन विभागाचंही मोठी भूमिका याच्यामध्ये आहे आणि म्हणूनच या व्यसनाधीनतेमध्ये ग्रामीण भागातली जी व्यसनाधीनता आहे ती मूलतः कोडींची आहे म्हणजे हे जे काही कफ सिरप वगैरे जे आहेत हे मोठ्या प्रमाणात त्याचं सेवन करणं आता त्या संदर्भात आपण कारवाई केलेली आहे आणि फार्मसी असोसिएशनने त्याला मान्यता दिली आणि हे ठरलं की प्रिस्क्रिप्शनशिवाय कोडीन द्यायचं नाही आणि सगळ्या फार्मसींना आपण सांगितलं की त्यांनी सी सी टी व्ही लावणं गरजेचं आहे त्यामुळे आता सगळ्यांनी जवळपास ऐंशी टक्के ठिकाणी सी सी टी व्ही आहेत वीस टक्के ठिकाणी लागत आहेत त्यामुळे प्रिस्क्रिप्शनशिवाय जर उद्याला त्यांनी एखादा ड्रग दिलं तर आपल्याला सी सी टी व्हीच्या माध्यमातनं कारण शेवटी ज्यावेळेस एखाद्या व्यक्ती पकडला जाईल पकडला गेल्यानंतर त्या ठिकाणी तो सांगेल मी कुठनं घेतला आहे ते तर नेहमी डिनायच करतात की आम्ही दिलं नाही परंतु आता बॅच नंबर त्याचे ठेवलेले आहेत आणि सी सी टी व्ही फुटेजही ठेवलेले आहेत त्यामुळे त्याच्यावर एक प्रकारे कोडींवर आपण थोडा कंट्रोल करण्याचा प्रयत्न हा या माध्यमातून केलेला आहे आणि अन्न व औषध प्रशासन विभागाची मदत देखील आपण याच्यात घेतो आहे अर्थात फॉर्मली काही आपण एस त्याची जॉईंट टास्क फोर्स तयार केलेला नाही पण निश्चितपणे आपण जे सुचवलेलं आहे तर आवश्यकता असेल त्या लेवलवर विविध वि विभागांचा एक जॉईंट टास्क फोर्स तयार करण्याचा विचार सरकार नक्की करेल